मी राजेश केचे, माझं गाव टाकरखेडा शंभू, भातकुली तालुका असून मी phule durva हे सोयाबीनचं वाण 25 जून रोजी माझ्या शेतामध्ये पेरणी केलेली आहे. पेरणी करताना मी अमरावती जिल्हा Mahabeej कार्यालयाकडून मिळणार ट्रायकोडर्मा आणि महाजैविक याची दोन्ही घटकाची याच्या बियाण्याला बीज प्रक्रिया केली आणि बीज प्रक्रिया करून हे बियाणं सोयाबीनचं मी पेरणी केल्यामुळे याची उगवण क्षमता ही फार मोठ्या प्रमाणात मला मिळालेली आहे. आणि तसंच सुरुवातीच्या काळामध्ये बीज प्रक्रियेचा याच्यावरती एक विशेष फरक जाणवला की याची वाढ खूप चांगल्या प्रकारे झाली आणि आजपर्यंत कुठल्याही रोगाला ही बळी पडलेली नाही आहे. आज 85 दिवस पूर्ण झालेले आहे या वाणाला. हे वाण एक मध्यम कालावधीचं असून आज याला 85 दिवस पूर्ण झालेले आहे आणि उंच वाढणारं वाण आहे. उंच वाढणारं वाण असून याला खालून बुळा तुम्ही बघू शकता की खालून बुळापासून तर पूर्ण शेंड्यापर्यंत शेंगा यानं कव्हर करत नेलेल्या आहे आणि आज 80% ह्या शेंगा भरण्याच्या परिस्थितीमध्ये आहे. त्याच्यामुळं हे वाण आपल्या भागातील लोकांनी पेरणी करावी आणि यातून अधिक उत्पन्न मिळेल अशी मला अपेक्षा आहे. एकरी 10 क्विंटलच्या वरतीच उत्पन्न होईल असं मला खात्री वाटते या वाणाची.